राधानगरीचा संघ
प्रत्येकाला एक एक मॅच जा.
अंतिम सामन्यामध्ये पोहोचलेला
तिथं जाऊन उभा ते ते पोरग उभा केलं, चालू केलं.
आणि चालू चालू आहे.
आणि दुसरी लढत आहे अनाजे विरुद्ध मडिलगे. कोणाला पावणार आज मडिलगेची अंबाबाई? अनाजे की मडिलगेचा रांगणा संघ? पंच दोन्ही पंच उपस्थितीमध्ये या सामन्याला प्रारंभ. चढाईला सुरुवात मडिलगे संघाकडे. मडिलगेचा संघ सुरुवात सामन्याला. एका गुणाची नोंद अनाजेच्या पारड्यामध्ये एका गुणाची नोंद. चढाई करण्याचा यशस्वी प्रयत्न रांगणाच्या खेळाडूकडून. एक गुण, एक एक गुणाची बरोबरी. रांगणाकडून सनी हजारे, आविष्कार माने, कुणाल भोसले, सोहम फराडे, सोहम खाडे, केतन कांबळे, शेतन शौनक खांडगे, सुयश हजारे आणि राज भोसले. हा आहे तो संघ रांगणाचा. बाद करण्यामध्ये बोनस अधिक एका गुणाची नोंद. गुणसंख्या तीन एक. किती जबरदस्त कबड्डीची स्पर्धा या ठिकाणी चाललेली आहे. आणि ग्रामस्थांना विनंती आहे की या स्पर्धेसाठी आपल्यासारखी ही तुमची मुलं. दरम्यान मुन्ना महाजन आपलं या ठिकाणी आगमन. राज पाटील पुढचे आमचे मित्र यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आज ही मुलं जर कबड्डीमध्ये घडायची असेल, उत्तम शिंदे, संजय भोसले, रवी खाडे, तर अर्धा अर्धा लिटर पोरग्याला दूध द्यायला पाहिजे आहे. आज आमची आहे दूध डेअरीला आणि पोरं उपाशी, कशी कबड्डी चालणार? म्हणून या मुलांना जर घडवायचं झालं तर पालकांची जबाबदारी महत्वाची आहे. कबड्डीसाठी पोरग वाया जाणार नाही, कुस्तीसाठी पोरग वाया जाणार नाही. दुसऱ्या एखाद्या खेळामध्ये पोरग आहारी जाईल, परंतु या काय काय जबरदस्त सोहम खाडेचा सूर मारून एका गुणाची नोंद. गुणसंख्या पाच दोन.
आत्ताचा नुसता थरार आला बघ धरला बघ, काय पकड आहे. गुणसंख्या सहा दोन. बोनस घेण्याचा प्रयत्न. टाळ्यांचा गजर टाळी वाजत नाही त्याला आंबावळीची स्पर्धा आहे. अशी स्पर्धा बघायला मिळते आणि टाळी वाजत नाही म्हटलं तर आमचं काय कौतुक आहे. गुणाची नोंद सहा तीन, बोनस पॉईंट मडिलगेच्या खात्यात. पंचांचा हात धरण्याचा प्रयत्न. सहजासहजी जर्सी नंबर दोन खेळाडू सापडणार नाही. अनाजाच्या या खेळाडूचं कौतुक आहे. गुणसंख्या सात आणि मडिलगे संघाची गुणसंख्या आहे तीन. सात तीन गुणांची नोंद. सुरुवात मडिलगेच्या जर्सी नंबर तीन कडून ही चढाई करण्याचा प्रयत्न आहे. संग्रामसिंह देसाईंचा देखील कौतुक करायला लागेल. आज महाशिवरात्री असताना वरीचा भात खाऊन ही कबड्डी आज पाहिल्याशिवाय जायचं नाही. आणि बरीचशीच मंडळी उपाशीच आहेत की त्यांचं देखील कौतुक आहे. गुणांची वाढ आठ गुण अनाजाच्या पारड्यामध्ये, तीन गुण मडिलगे रांगणाच्या पारड्यात. आता खेळताना वाटतंय बाबा मी बी उद्यापासून खेळणार, पण उद्या वेगळंच. आता मैदान भरलं की वाटतंय जरा खेळावं असं, पण उद्यापासून काय. आता वाड्यात सीझन बंद झालाय. वाड्यात तोडणाऱ्यांना सुद्धा विनंती आहे. आजचा अरे बापरे, काय जबरदस्त उडी आहे, हनुमान उडी आहे. टाळ्यांचा गजर व्हायला पाहिजे. गॅलरी गॅलरीत कोण झोपू नका एवढं झालंय. गुणांची नोंद नऊ तीन.
मारला भावा, भाऊ म्हणतोय माराय नाही, पण ह्या भावाला माहित आहे कसं मारलंय ते. काय खेळात हरला जिंकला कोण याला महत्व नाही. हा एवढा सहजासहजी रतन अजून दोघ जण आता आहेत. एक एक गुण मिळवून तीन गुण करत संघ मडिलगेचा रांगणा. पाच गुणांची नोंद, तेरा चौदा विरुद्ध चार, चौदा चार चौदा आणाजे चार मडिलगे. मला बी कौतुक वाटतं की एकटाच खेळाडू काम फत्ते आला बाबा. याला म्हणायचं नजर. मैदानात झोपला तो संपला. काय नजर बघा रात्रीच्या प्रकाश झोतामध्ये. याला धरला तर सगळंच काम फत्ते होणार. परंतु हा जर्सी नंबर दोन इतक्या सहजासहजी सापडणार नाही. सोळा सहा गुणांची नोंद. मडिलगे जर्सी पंचवीस. चढाई करण्याचा प्रयत्न, बोनस घेण्याचा प्रयत्न, एका गुणाची नोंद, सोळा सहा. आता मात्र हृदयाचं ठोकं वाढायला लागले. मनोज खापरे आपलं या स्पर्धेच्या निमित्तानं आगमन, धन्यवाद. त्या कार्यकर्त्यांचं, सर्व तरुण मंडळाच्या संयोजकांचं आणि निलगेकर ग्रामस्थांचं या स्पर्धेसाठी आगमन झालेलं आहे. गुणांची नोंद सतरा अठरा सात.
D J.
चला, पहिला हाफ नंतर दुसऱ्या हाफला सुरुवात. अठरा सात गुणांची नोंद. एक गडी बाद मडिलगे रांगणाचा. मारला, त्यानं मारला की ह्यानं मारायचं आणि एक गुण कसा वाढतोय तिकडे लक्ष द्यायचं. आधी वजाबाकी व्हायलाच पाहिजे, परंतु हा जर्सी नंबर दोन हा अनाजाचा खेळाडू गेला म्हटला की मारला. एका गुणाची नोंद, वीस गुण अनाजाच्या पारड्या. आठ गुणाची नोंद आहे ती धरण्याची मजबूत पकड पाच. गुणसंख्या एकवीस. अंतिम सेमी फायनलच्या या लढतीमध्ये रांगणा संघ थोडेसे पिछाडीवर आहे आणि अनाजेचा संघ थोडासा आघाडीवर आहे. ही जी सेमी फायनलची मॅच आहे जी पुढच्या संघासाठी एळवडे विरुद्ध खेळणारा तो संघ आहे, यातला विजेता संघ. गुणसंख्या बावीस. आणि एका दुसरा यॉर्कर पडायला पाहिजे, पण यॉर्कर मारणं बुमराच्या अंगात. आणि इकडच्या बाजूला एक पुन्हा खेळाडू बाद रांगणाचा. गुणसंख्या तेवीस आठ. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटं बाकी आणि गुणसंख्या तेवीस आठ. साखळी पुन्हा गुण एक अनाजाच्या खात्यात. गुणसंख्या चोवीस. प्रयत्न. दरम्यान उद्या सकाळी सनी पवार यांचा वाढदिवस आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं सनी पवारला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटं बाकी. कुबेर बेगेकडून ग्रीटिंग आहे. कुबेरने काय सांगितलंय संग्राम की उद्या सनीच्या वाढदिवसानिमित्त घोडागाडी मैदान आहे. सांगणारे भरपूर, पण उद्या तिथं उद्घाटनाला कोण येत नाही आणि मग आम्हाला जायला लागते, संयोजक कोण आहेत? तर तशी काय फजिती व्हायला नको पाहिजे. नेमकं मैदान संग्राम शेठ देसाई यांच्या वाढदिवसासाठी आलं होतं.
हॅलो, विजयी संघ या ठिकाणी मैदानात थांबायचा आहे. विजयी संघ मैदानात थांबायचा आहे.
चला बोलू.
येळवडे हा सामना संपल्यानंतर मैदानात लगेच ताबा घ्यायचा आहे.
डॉल्बी ऑपरेटर,
संघ नायक येळवडे संघ.
डॉल्बी ऑपरेटर राष्ट्रगीत तयार ठेवायचा. सामन्याच्या सुरुवातीला जनगण मन हे राष्ट्रगीत त्या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि तमाम ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. गॅलरीमध्ये बसलेल्या सगळ्यांना विनंती आहे, राष्ट्रगीताच्या वेळी आपण सर्वांनी उभं राहायचं आहे. पाठीमागच्या बाजूला जे प्रेक्षक वर्ग आहे आपल्यालाही विनंती आहे आणि स्टेडियमच्या आत बसलेल्या सर्वांना विनंती आहे, राष्ट्रगीताला सुरुवात होईल आणि फायनल मॅचचा थरार जो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
हॅलो, यानंतरचा होणारा फायनलचा थरार, यामधील विजयी संघ व येळवडे संघ. येळवडे संघ आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार आहे. येळवडे संघ.
शेवटची दोन मिनिटं बाकी सामना संपण्यासाठी गुणसंख्या आहे ती तीस अकरा.
हॅलो, या ठिकाणी विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. युवा आणाजे आपला आपण मैदानातच थांबायचा आहे.
चला अनाजे संघ.
युवा आणाजे येळवडे संघ मैदानात यायचा आहे. दोन दोन मिनिटात दोन.